नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. कांदा दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. तर मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक एकशे पन्नास क्विंटल, कमीत कमी बाराशे रुपये क्विंटल, सर्वतंत्र पंधराशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर अठराशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक तेहतीस क्विंटल, कमीत कमी चारशे, सर्वतंत्र एक हजार, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक पाच क्विंटल, कमीत कमी सतराशे, सर्वतंत्र सतराशे पन्नास, जास्तीत जास्त दर अठराशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक पासष्ट क्विंटल, कमीत कमी आठशे, सर्वतंत्र एक हजार, जास्तीत जास्त बाराशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक नऊशे त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी सातशे, सर्वतंत्र बाराशे पन्नास, जास्तीत जास्त दर अठराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक सात हजार आठशे एकोणावीस क्विंटल, कमीत कमी सहाशे, सर्वतंत्र तेराशे, जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती तर मित्रांनो माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.